Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. आपण आहोत वडवणी तालुक्यातील सोन्नाखोटा या रस्त्यावर. या रस्त्यावर गेल्या अनेक दिवसापासून या रस्त्याचं काम सुरू आहे. हे काम आहे बाळराजे कंस्ट्रक्शनचं. मात्र या ठिकाणी जी काही विद्यार्थ्यांची गैरसोय होत होती म्हणून काल विद्यार्थी बीडच्या कार्यकारी अभियंत्यांना भेट दिली. त्याच दरम्यान स्वतः कार्यकर्ता अभियंता जे आहेत ते या ठिकाणी आले होते आणि याच पुलाची पाहणी दरम्यान जी काही घटना घडली आहे ही दुर् एकदम भयानक या ठिकाणची घटना होती. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर या ठिकाणी अनेक गावचे लोक आहेत, नागरिक आहेत, कार्यकर्ता अभियंता आहेत. त्याचबरोबर विशेष म्हणजे पुलाचं काम सुद्धा सुरू होतं आणि म्हणजे सांगायचं गेलं तर या ठिकाणचे परिसरातील नागरिक सुद्धा होते. मात्र याच दरम्यान रस्त्यावरची पाहणी, पुलाची पाहणी करत असताना एक ट्रक आला आणि तो ट्रक त्या ठिकाणी जात असताना अचानक सगळ्यांच्या अंगावर कोसळला आणि तो कोसळल्यामुळे सगळ्याच अधिकाऱ्यासह या ठिकाणचे काही नागरिक आहेत त्यांची धावपळ उडाली. प्रचंड या ठिकाणी हानी झाली असती. मात्र इथला जी काही सगळे सावध असल्यामुळं हा प्रसंग पाहायला गेला तर एवढा भयानक होता की सगळ्यांच्याच नजरा आणि धावपळ उडाली. त्यामुळं या ठिकाणी सगळ्यात मोठी दुर्दैवी दुर्दैवी घटना नक्कीच घडताना सुद्धा पाहायला मिळाली असती. मात्र या ठिकाणचा जी काही अरुंद रस्ता आणि बस यामुळेच बंद केली होती की विद्यार्थ्यांचा कुठलाही जीवितहानी होणार नाही, बस पलटी होणार नाही. मात्र या ठिकाणी ट्रक जे आहे ते पाहणी दरम्यान सगळ्यांच्या समोर पलटी झाल्यानं ती आता सध्याला अशा स्थितीमध्ये पाहायला मिळते आहे. त्याचा एक स्पेशल रिपोर्ट.
हो, तिथं तिथं विचार केला की बाकी सगळे इथं काय अडचण आहे तुम्हाला आता? या लोकांना जाण्या येण्यासाठी प्रोव्हिजन पाहिजे असं ना. आपल्याकडे हे हे मटेरियल आहे, रेडीमेड आहे तुमच्याकडे. तुमचं ते रा- रात्रीच भरा, रात्रीच भरा. मला तिथं तुम्हाला ते हे लावता येईल, यांना जायला यायला मोकळं करतात. नाही नाही नाही, जिथं जिथं अवेलेबल आहे तिथं तुम्हाला करायचं.
बीड जिल्ह्यातील वडवणी वडवणी तालुक्यातील हे आहे सोन्नाखोटा. या रस्त्यावर कार्यकारी अभियंता हे आले होते आणि याच पुलाचं काम गेल्या आठ दिवसापासून सुरू आहे. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जे काही विद्यार्थ्यांची शैक्षणिक नुकसान होत होतं ते आता कुठंतरी हे प्रत्यक्ष पाहणी दरम्यान ही ट्रक सगळ्यांच्या समोर आता पुलामध्ये गेली आहे.
ड्रायव्हर बंद आहे का? ड्रायव्हर
आपल्या गाडी तिकडे तिकडे नव्हतं कोणी.